पंढरीत पाऊल टाकला तर तुमचे सर्व पापे निवृत्त होतील, असे तुकाराम महाराज सांगतात. नाथ महाराज तर एका ठिकाणी सांगतात, एक एक तीर्थ कोटी कोटी वेळा चंद्रभागा डोळा देखलिया. नुसतं चंद्रभागेला एकदा बघितलं तर कोटी तीर्थाचं स्नान केलेल्याचं पुण्य प्राप्त होते. अशी ही अमृतमयी काय आहे तर चंद्रभागा आहे. चांगदेव केशवराव गुंडाळे, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचा मी माजी विद्यार्थी आहे. चंद्रभागेचं महत्त्व सांगत असताना आमचे तुकाराम महाराज सांगतात की अवघीच तीर्थे घडली एक वेळा चंद्रभागा डोळा देखलिया. नुसतं चंद्रभागाकडे बघितल्याच्या नंतर सर्व तीर्थाचं स्नान केलेल्याचं पुण्य प्राप्त होतंय असं सांगतात. जगतामध्ये साडेतीन कोटी तीर्थ आहेत, साडेतीन कोटी तीर्थ आहेत आणि आपल्या शरीरावर रोम सुद्धा साडेतीन कोटी आहेत असं सांगतात. शरीरावर साडेतीन कोटी रोम का आहेत? एका एका रोमाच्या ठिकाणी एक एक खड्डा आहे. साडेतीन कोटी तीर्थ आहेत, साडेतीन कोटी रोम आहेत आणि साडेतीन कोटी पाप सुद्धा आहेत. मग एक जर पाप केलं तर ते एका रोमाच्या ठिकाणी जात असतं. मग साडेतीन कोटी काय झालेले आहेत तर रोम आहेत आणि साडेतीन कोटी पाप आहेत. मग हे साडेतीन कोटी जर पाप जर आपल्याला नष्ट करायचे असतील तर मग साडेतीन कोटी तीर्थाचं स्नान करावं लागेल. मग साडेतीन कोटी तीर्थाचं जर स्नान करायचं असेल तर ती या काळामध्ये शक्य नाहीये, कारण की काही चित तीर्थ असतात आणि काही भौम तीर्थ असतात, काही काही ठिकाणचे तीर्थ लुप्त झालेले असतात, मग शक्य नाहीये. मग आता करणार काय तर पापातून तर मुक्त व्हायचं आणि तीर्थाचं स्नान घडलं पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात की तुम्हाला इतरत्र जाण्याची काहीच गरज नाही, नुसतं तुम्ही चंद्रभागेला डोळ्यानं बघा, तुम्हाला सर्व तीर्थाचं स्नान केलेल्याचं पुण्य प्राप्त होईल. अवघीच तीर्थे घडली एक वेळा चंद्रभागा डोळा देखल्या. एकदा जरी डोळ्याने चंद्रभागेला बघितलं तर सर्व तीर्थाचं स्नान केलेल्याचं पुण्य प्राप्त होईल. पण आम्ही आमचे पाप कसे नष्ट होतील? अहो अवघीच पापे गेली दिगंतरा, वैकुंठ पंढरी देखलिया. पंढरीला नुसतं आलं, पंढरीत पाऊल टाकला तर तुमचे सर्व पापे निवृत्त होतील असे तुकाराम महाराज सांगतात. नाथ महाराज तर एका ठिकाणी सांगतात, एक एक तीर्थ कोटी कोटी वेळा चंद्रभागा डोळा देखलिया. नुसतं चंद्रभागेला एकदा बघितलं तर कोटी तीर्थाचं स्नान केलेल्याचं पुण्य प्राप्त होते. अशी ही अमृतमयी काय आहे तर चंद्रभागा आहे. या चंद्रभागेची अपेक्षा किंवा या चंद्रभागेचे साधू संत सगळे स्नान करतात. नवे नवे तर पंढरीची वारी संतही करतात, पंढरीची वारी देवही करतात आणि पंढरीची वारी तर वारकरी करतातच. देव कोण करतात? शंकर परमात्मा सुद्धा पंढरीची वारी करतात असं सांगतात. पद्मपुराणामध्ये एक कथा आलेली आहे की दर महिन्याला शंकर परमात्मा वारी करतात आणि शंकर परमात्मानी आषाढी वारीला आल्याच्या नंतर पार्वतीनं हट्ट धरला की मला वारीलाच यायचंय. त्यांनी सांगितलं, अहो लय गर्दी असते, पंढरीचा हाट कौलाची पेट मिळाली चतुष्ट वारकरी, अनेक वारकरी येतात, गर्दी असते, नका येऊ तुम्ही. नाही नाही, स्त्री हट्ट, बाल हट्ट आणि राजहट्ट पुरवावंच लागतो. मग आल्या आल्याच्या नंतर मग त्यांनी काय केलं म्हणतात, गर्दी एवढी झाली स्टेशनपाशी पार्वती आईसाहेब थांबल्या. म्हणले मी इथंच थांबते, माझ्याच्यानं पुढे येणं शक्य नाही. आले शंकर परमात्मा, गणपती आणि नंदी तिघजण आले, चंद्रभागेमध्ये स्नान केलं. स्नान केल्याच्या नंतर पुंडलिकरायाचं दर्शन केलं, पुढं आले. पुढं आल्याच्या नंतर एवढी गर्दी महाद्वारात झाली, पुढं अकरा रुद्र मारुती आहे महाद्वार, थोडं पुढं गेलं की एवढी गर्दी झाली, लोक म्हणायला लागले अहो बाबा इथं मुंगीला जायला जागा नाही, बैल घेऊन कुठून आले, टाका बैल बाजूला. तेवढ्या शंकर परमात्म्याने सांगितलं की नंदी महाराजांना तुम्ही इथं बसा. जगात असं एकही मंदिर नाही की जिथं मारुती पुढं नंदी नाही. कुठं प्रत्येक जागी आहे महादेवा पुढं नंदी, मारुती पुढं नंदी कुठंच नाही. पण जगामध्ये असं एकच ठिकाण आहे की तिथं मारुती पुढं नंदी आहे, ते म्हणजे पंढरपुरात अकरा रुद्र मारुती आहेत आणि त्याच्या पुढं नंदी आहेत. तिथून पुढं गणपतीला घेऊन खांद्यावर गेले. महाद्वारात एवढी गर्दी झाली, एवढी गर्दी झाली, गणपती म्हणायला लागले की अहो पप्पा माझ्याच्यानं आतमध्ये येणं शक्य नाही बाबा. मग काय कर म्हणे, तू देवळीत बस. गणपतीला उचललं, डाव्या बाजूला, आता तुम्ही महाद्वार महाद्वारात जात असताना डाव्या बाजूला गणपती आहेत. मग पुढे गेल्याच्या नंतर पंढरीनाथांना एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, माझ्यासाठी तुम्ही सर्व सोडून आले. उचललं आणि पांडुरंगाने आपल्या डोक्यावर शंकर परमात्म्याला घेतलं. पांडुरंगाची मूर्ती इथून खाली पांडुरंग आहे, पण डोक्यावर पांडुरंगाचा शंकर परमात्मा आहे. असं या पंढरीचं महिमान आहे. या पंढरीमध्ये वास्तव्य जर केलं तरी खूप अफाट पुण्य लागतं. पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान, अनेक दर्शन विठोबाचे. म्हणून पंढरीची वारी केली पाहिजे, पंढरीचं वास्तव्य केलं पाहिजे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.